Dharavi सारख्या दाटीवाटीच्या परिसरात निश्चितपणे ट्युबरक्युलोसिसचे अतिशय जास्त प्रमाणात रुग्ण आहेत. ती रोगाच्या विरुद्ध प्रतिकार करण्याची जी शक्ती आहे ती बऱ्याच प्रमाणात कमी असते आणि त्यामुळे ते टी बीसारख्या रोगाला बळी पडतात. रुग्ण शोधणं, रुग्णांना योग्य तऱ्हेचं मार्गदर्शन करणं, त्यांच्या तपासण्या करणं हा या सर्व मोहिमेचा मोठ्या प्रमाणावर उद्देश आहे. एखादा माणूस जर झोपडपट्टीतून चांगल्या एखाद्या घरात राहायला गेला, जिथे त्याला मुबलकपणे पाणी आहे, जिथे त्याला मुबलकपणे प्रकाश आहे, अशा ठिकाणी तो जर राहायला गेला, ऊन जिथे मिळू शकतंय त्याला अशा ठिकाणी तो जर राहायला गेला, स्वच्छ हवा मिळू शकते, तर निश्चितपणे कोणत्याही रुग्णाच्या दृष्टीने हे चांगलंच आहे.
नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. केंद्र सरकारच्या माध्यमातून देशभरामध्ये शंभर दिवसांची क्षयरोगाविरोधाची मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. हीच मोहीम मुंबईत देखील सर्व विभागांमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून राबवली जाते. प्रामुख्याने विचार केल्यास Dharavi हा दाटीवाटीचा परिसर आहे. या ठिकाणाहून अत्यंत चिंताजनक अशी आकडेवारी समोर आलेली आहे. ती आकडेवारी नेमकी काय आहे आणि धारावीकरांनी नेमकी कशी काळजी घ्यावी या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी सायन रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर मोहन जोशी सर आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नेमका हा विषय काय आहे. सर, शंभर दिवसांची जी मोहीम केंद्र सरकारने हाती घेतलेली आहे क्षयरोगाविरोधातली, ती नेमकी काय आहे?
केंद्र सरकारने ही जी मोहीम घेतलेली आहे टी बीच्या विरोधी, याचं कारण की टी बीवरती अद्यापपर्यंत आपण विजय मिळवू शकलेलो नाही. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पहिल्यांदी डब्ल्यू एच ओनी वॉर ऑन टी बी अशी फार मोठी घोषणा केली होती आणि तो वॉर हा डेव्हलपिंग कंट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात करावा लागणार होता असं डब्ल्यू एच ओला वाटलं होतं आणि एक ते दोन वर्षात बऱ्यापैकी ट्युबरक्युलोसिसचे रुग्ण हे कमी होतील आणि त्यामुळे लोकांचं जीवन सुसह्य होईल असं वाटत होतं. परंतु हा वॉर काही संपलेला नाही. ट्युबरक्युलोसिसच्यामुळे असंख्य तऱ्हेची कॉम्प्लिकेशन्स लोकांना होत आहेत. एकतर पल्मोनरी टी बी म्हणजे फुफ्फुसाचा टी बी, त्याच्यानंतर टी बीमुळे झालेल्या निरनिराळ्या तऱ्हेच्या गाठी ह्यासुद्धा बऱ्याच प्रमाणात दिसून येतात. मानेवरती असलेल्या गाठी किंवा पोटात होणाऱ्या गाठी या टी बीमुळे होतात. तसंच आतड्याचा टी बीसुद्धा मोठ्या प्रमाणात दिसून येतो आणि हाडांचा टी बी म्हणजे ज्याच्यामुळे आपले मणके झिजणं, मणक्यांच्या स्पायनल कॉर्ड ज्याला आपण म्हणतो की लंबमज्जा, तिथेसुद्धा पस होणं, या अशा तऱ्हेचे प्रकार हे टी बीमुळे बऱ्याच रुग्णांमध्ये दिसून येतात. आणि त्यामुळे जी काही आपल्याला या देशाला हेल्थकेअर सिस्टीमला खर्च करावा लागत आहे, रुग्णांचं त्याच्यामुळे खच्चीकरण होत आहे, या सर्वाविरुद्ध निश्चितपणे सेंट्रल गव्हर्नमेंट हे सेन्सिटिव्ह आहे आणि ते वॉर ऑन टी बी पुन्हा चालू करत आहे. रुग्ण शोधणं, रुग्णांना योग्य तऱ्हेचं मार्गदर्शन करणं, त्यांच्या तपासण्या करणं हा या सर्व मोहिमेचा मोठ्या प्रमाणावर उद्देश आहे.
सर, मुंबईमध्ये आपण बघतो की देशभरातल्या वेगवेगळ्या भागातून नागरिक येत असतात, कामानिमित्ताने असेल किंवा इतर काही कारणाने. मुंबईत देखील प्रत्येक विभागामध्ये टीबीच्या रुग्णांची शोध मोहीम सुरू आहे. तर या मोहिमेतून नेमकी काय आकडेवारी समोर येते? तुमच्या विभागामध्ये Dharavi सारखा दाटीवाटीचा परिसर आहे, आकडेवारी काय सांगते?
Dharavi सारख्या दाटीवाटीच्या परिसरात निश्चितपणे ट्युबरक्युलोसिसचे अतिशय जास्त प्रमाणात रुग्ण आहेत, एक गोष्ट. दुसरी गोष्ट की मल्टी ड्रग रेझिस्टन्स हा जो टी बी आहे तो या ठिकाणी जास्त प्रमाणात दिसून येतो आहे. टी बीचा प्रसार हा खोकल्यातून किंवा ज्याच्यामुळे आपण फोमाइट्स म्हणतो त्याच्यामधून होतो आणि हे रुग्ण किंवा हा परिसर जो आहे हा पर कॅपिटा इन्कम या परिसरातील लोकांचं फार कमी आहे. त्यामुळे not only that they ते दाटीवाटीमध्ये राहतात, परंतु पर कॅपिटा इन्कम कमी असल्यामुळे त्यांच्या आरोग्यावर घातक परिणाम होतात, कारण ते न्यूट्रिशनली साऊंड नसतात. त्यांची इम्युनिटी, ज्याला आपण म्हणतो प्रतिकारशक्ती, रोगाच्या विरुद्ध प्रतिकार करण्याची जी शक्ती आहे ती बऱ्याच प्रमाणात कमी असते आणि त्यामुळे ते टी बीसारख्या रोगाला बळी पडतात.
सर, आपण बघतो प्रामुख्याने की अस्वच्छता असेल किंवा एक टी बीबाबत समज गैरसमज खूप आहेत, त्यामुळे देखील रुग्ण लवकर समोर येत नाहीत उपचार घेण्यासाठी. तर हे एक कारण असू शकतं का Dharavi मध्ये की लोकांनी उपचारासाठी समोर न येणं आणि त्यातून त्याचा फैलाव होणं?
Dharavi मध्येच नव्हे तर सर्वच ठिकाणी जिथे जिथे लोक दाटीवाटीने राहतात, जिथे सूर्यप्रकाश पोचतच नाही अशा ठिकाणी लोक राहत असतात, त्यांचं खाणंपिणं संयुक्तिक नाही आहे आणि त्यामुळे त्यांची रोगाची प्रतिकारशक्ती कमी आहे, अशा लोकांना निश्चितपणे त्रास होतो. एक गोष्ट. दुसरी गोष्ट की टी बी झाला असं सांगणं किंवा आजूबाजूच्या लोकांना कळणं हे सुद्धा काही अंशी ज्याला आपण रो रुग्णाला स्टिग्मा म्हणतो की या रोगाचा स्टिग्मा आहे आणि त्यामुळे काही वेळा लोक हे लपवण्याचा प्रयत्न करतात. तर हेल्थ एज्युकेशनच्या माध्यमातून त्यांना संयुक्तिकरित्या सांगणं हेच फार महत्त्वाचं आहे. सेंट्रल गव्हर्मेंट असो, स्टेट गव्हर्मेंट असो, ट्युबरक्युलोसिस कंट्रोल प्रोग्रॅम आणि महानगरपालिका हे सर्वजण ट्युबरक्युलोसिस प्रोग्रॅमच्या गाईडलाईन्सवरती आणि त्या गाईडलाईन्सप्रमाणे रुग्णांना मदत करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु बऱ्याच अंशी काही वेळा ज्याला आपण म्हणतो की एखाद्या गोष्टीविषयी समाजात घबरात घबरात असणं किंवा आजूबाजूला न कळून देणं किंवा टी बीच्या दवाखान्यात गेला होता असं जर कोणाला वाटलं, याला टी बी झालेला आहे, याला बाजूला टाका, अशा तऱ्हेची समाजात जी भावना निर्माण होते त्यामुळे सुद्धा टी बीचे रुग्ण हे अनडिटेक्टेड राहतात किंवा ते औषधोपचाराला पुढे येऊ इच्छित नाहीत.
सर, ह्याच्यामध्ये एक गोष्ट अशी समोर आलेली आहे की उपचार पद्धती जी आहे ती योग्य पद्धतीने होणं गरजेचं आहे, त्या रुग्णाला योग्य उपचार मिळणं आवश्यक आहे. तर नेमक्या कोणकोणत्या उपचार पद्धती आहे, खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेणं जास्ती फायदेशीर आहे की सार्वजनिक रुग्णालयांमध्ये, आणि नागरिकांनी अशा वेळेस नेमकं कोणती उपचार पद्धती निवडावी?
नाही, एक तर गोष्ट निश्चित आहे की त्यांनी क्वालिफाईड डॉक्टरकडे गेलं पाहिजे. आता ट्युबरक्युलोसिसचा तपासण्या ज्या आहेत त्या पूर्वी कसं होतं की एक्सरे काढला आणि एक्सरेमध्ये टी बी सदृश एखादी लिजन दिसली तर आपण त्या माणसाला ट्युबरक्युलोसिसची ट्रीटमेंट चालू करत होतो. कदाचित ते संयुक्तिक होतं किंवा नव्हतं, परंतु आता टी बीच्या ज्या चाचण्या आहेत या बऱ्याच अंशी ॲडव्हान्स चाचण्या आहेत. एक गोष्ट म्हणजे पहिल्यांदा समजा छातीचा टी बी असेल किंवा ज्याला आपण म्हणतो फुफ्फुसाचा टी बी असेल तर थुंकीचा तपास करणं, त्याच्यामध्ये असणारे टी बीचे जंतू यांची तपास करणं, त्याच्यानंतर या जंतूंच्या डी एन एपर्यंत आपण जात आहोत की ते कोणत्या औषधांना रिस्पॉन्ड करतील आणि कोणत्या औषधांना ते रिस्पॉन्ड करणार नाहीत. म्हणजे हा असणारा टी बीचा त्रास हा साध्या रेग्युलर ट्रीटमेंटमुळे बरा होईल किंवा याच्यासाठी ॲडव्हान्स ट्रीटमेंट म्हणजे ज्याला म्हणतो आपण बिडाक्विलिनसारखी औषधं, हे ॲडव्हान्स ट्रीटमेंटची गरज आहे. याचं आपण आत्ताच निदान करतो आणि या तपासण्या निश्चितच कॉस्टली आहेत, जी आपल्या महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये किंवा इतर ठिकाणी ही स्पेशल टी बीच्या ओ पी डीमध्ये फ्रीली अवेलेबल असते. गव्हर्मेंटच्या माध्यमातून ती निश्चितपणे फ्रीली अवेलेबल असते.
आणि त्यानंतर त्या रुग्णाला त्या त्या एरियातल्या ट्युबरक्युलोसिस सेंटरमधून योग्य तऱ्हेची औषध उप उपचार योजना किंवा इंजेक्शनं, त्याच्यानंतर त्याच्यासाठी लागणाऱ्या महागड्या गोळ्या, या सर्वाचं डिस्बर्समेंट टोटली फ्री केलं जातं. तर त्यामुळे ज्या रुग्णाचं इन्कम हे पर कॅपिटा इन्कम हे रिझनेबली कमी आहे किंवा एखादा रुग्ण आपण ज्याला म्हणू की B P L below poverty line आहे किंवा मध्यमवर्गीय आहे, तर त्यांनी सरकारी रुग्णालयात येणं संयुक्तिक, कारण त्याची तपासणी ही चांगल्या रीतीने शास्त्रोक्त पद्धतीने होईल. आणि त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्याला योग्य ते उपचार मिळू शकतील. त्याचबरोबर त्याला प्रत्येक वेळी मोठ्या हॉस्पिटलमध्ये खेटे घालावे लागत नाहीत. त्याच्या जवळच्या सेंटरमधून, टी बी सेंटरमधून त्याला योग्य ती औषधांची तपासणी किंवा योग्य ती औषधांची पुरवठा ज्याला आपण म्हणतो तो होऊ शकतो. तर त्यामुळे अतिश्रीमंत माणूस असेल तर त्यांनी प्रायव्हेटमध्ये जाणं संयुक्तिक, परंतु जर मध्यमवर्गीय किंवा बिलो पॉवर्टी लाईन माणूस असेल की ज्याला आम्ही म्हणतो की रेशन कार्ड पिवळं आहे आणि ऑरेंज आहे, अशा लोकांनी सरकारी दवाखान्यात येऊन किंवा महानगरपालिकेच्या दवाखान्यात येऊन ट्रीटमेंट घेणं संयुक्तिक.
सर, आजाराचं निदान झाल्यापासून उपचार घेऊन रुग्ण किती दिवसात बरा होऊ शकतो किंवा त्याचे टप्पे काय आहेत नेमके?
मिनिमम ट्रीटमेंट ही सहा महिन्याची असते फुफ्फुसाच्या ट्युबरक्युलोसिससाठी, परंतु निरनिराळ्या तऱ्हेचे टी बी असतात. म्हणजे उदाहरणार्थ हाडांच्या टी बीसाठी कधीकधी आम्ही नऊ महिने ते बारा महिने, काही वेळा काही वेळा अशी स्थिती असते की त्या ठिकाणी ट्युबरक्युलोसिसची औषधं योग्य प्रमाणात पिनिट्रेट होत नाहीत, म्हणजे ती पोचू शकत नाहीत. तर अशा वेळी बऱ्याच अंशी आपण अठरा महिन्यापर्यंतसुद्धा टी बीची ट्रीटमेंट देतो. आणि ही टी बीची ट्रीटमेंट दिल्यानंतर जो काही इतर काही प्रॉब्लेम्स होत असतात, म्हणजे एखाद्याची लिव्हर फंक्शन बिघडू शकतात, एखाद्याला उलट्या होण्याचा त्रास होऊ शकतो, तर अशा वेळी काही वेळा काही ठराविक औषधं बंद करून किंवा त्याचा डोस हळूहळू पुन्हा चालू करून यामुळे सुद्धा टी बीच्या ट्रीटमेंटचा कालावधी हा वाढू शकतो. तो सहाच महिन्यात बरा होईल असं नाही.
पण रुग्ण पूर्ण बरा होतो का?
रुग्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो जर का त्याला योग्य तऱ्हेने त्याच्या रोगाचं निदान झालं तर, आणि योग्य तऱ्हेने योग्य डोसेसमध्ये त्या रुग्णाला औषधं मिळाली तर तो रुग्ण निश्चितपणे बरा होतो. कित्येक वेळा एखाद्या रुग्णाला टी बी झाला होता ही नुसती ऐतिहासिक गोष्ट राहते, तो अतिशय नॉर्मल इतर सर्व रुग्णांसारखा किंवा सर्व माणसांसारखा नॉर्मल निश्चितच होऊ शकतो योग्य ट्रीटमेंट मिळाली तर.
सर, आपल्या रुग्णालयाच्या माध्यमामध्ये टीबीचा कोणता विभाग कार्यरत आहे का आणि आपण कशा पद्धतीने उपचार करतो?
आमच्याकडे एकतर रेस्पिरेटरी मेडिसिन हे डिपार्टमेंट आहे. आता वर्ल्ड टी बी डेच्या अनुषंगाने आम्ही बरेच प्रोग्रॅम घेतले. डॉक्टरांना आमच्याकडच्या सुद्धा नवीन नवीन ट्रीटमेंट मॉडॅलिटीविषयी आम्ही सी एम ई घेतली. नवीन नवीन तपासण्या काय आहेत याचासुद्धा आम्ही पाठपुरावा केला. दुसरी गोष्ट म्हणजे महानगरपालिकेमधून आमच्याकडे special T B O P D चालवली जाते आमच्या या रेस्पिरेटरी मेडिसिन डिपार्टमेंटमध्ये आणि त्यामध्ये टी बी कंट्रोल प्रोग्रॅमकडून अपॉइंट केलेले लोक म्हणजे डॉक्टर्स, हे स्पेशली ट्रेन्ड डॉक्टर्स तिथे कार्यरत असतात. हे महत्त्वाचं आहे. त्याचा डेटा, ज्याला म्हणतो आपण इपिडेमिओलॉजिकल डेटा, हा निश्चितपणे गोळा केला जातो आणि वेळोवेळी त्याच्या अनुसार हेल्थ केअर पॉलिसी आपण तयार करत असतो आणि याचा आढावा घेऊन योग्य त्या रीतीने काय करायला पाहिजे याचा आपण टी बी कंट्रोलसाठी निश्चितपणे विचार करत असतो at executive health officer level, at commissioner level आणि हेल्थ मिनिस्ट्री लेवल.
सर, तुमच्या रुग्णालयापासून एक अगदी हाकेच्या अंतरावर Dharavi आहे, म्हणून मला स्पेसिफिक विचारायला आवडेल की Dharavi मध्ये आपण जनजागृतीसाठी काही विशेष मोहीम करत आहोत का, काही कॅम्प घेत आहोत का आणि धारावीकरांना जास्तीत जास्त उपचारासाठी समोर यावं यासाठी काय आवाहन कराल?
Dharavi मध्ये आमचं अर्बन हेल्थ सेंटर म्हणून एक मोठं छोटा सायन म्हणून एकनाथराव गायकवाड रुग्णालय आहे आणि या ठिकाणी कम्युनिटी हेल्थ मेडिसिन म्हणजे ज्याला प्रिव्हेंट प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनची जी ब्रँच आहे कम्युनिटी हेल्थची, त्यांची ओ पी डी आम्ही रेग्युलर रेग्युलर तिथे चालवतो, दररोज चालवतो रादर. त्याच्याच नंतर तिथे एक्झिक्युटिव्ह हेल्थ ऑफिसरच्या माध्यमातून तिथे टी बीची स्पेशल ओ पी डी आठवड्यातून दोन ते तीन दिवस चालवली जाते आणि ह्या प्रिव्हेंटिव्ह अँड सोशल मेडिसिन ह्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आम्ही लहान मुलांना पोषक आहार देण्याचा प्रयत्न करतो. तिथे स्पेशल न्यूट्रिशनचे डॉक्टर आहेत, जिथे आम्ही wellness health and wellness clinic आम्ही तिथे चालवतो आणि न्यूट्रिशन स्पेशालिस्ट तिथे आहेत आणि या न्यूट्रिशन स्पेशालिस्टच्या माध्यमातून साध्या साध्या गोष्टीमध्ये म्हणजे डायटरी रिहॅबिलिटेशन ज्याला म्हणतो की बाबा शेंगदाणा खावा किंवा ज्याच्यामध्ये प्रोटीन्स मिळतील ते खावं, प्रोटीन माल न्यूट्रिशन कसं कंबाट करावं याविषयी मार्गदर्शन केलं जातं. महिलांना मार्गदर्शन केलं जातं, लहान मुलांना मार्गदर्शन केलं जातं, त्यांच्या शिक्षकांना शाळेतसुद्धा जाऊन आम्ही मार्गदर्शन करत असतो.
अ, सर, Dharavi च नाही तर इतरही पुनर्विकास प्रकल्पांची कशी आवश्यकता आज मुंबईमध्ये आहे? आपण बघितलं की कोरोनासारखा एक मोठा आजार, एक गंभीर साथ आपण यापूर्वीच्या काळामध्ये अनुभवलेली आहे. तर अशा वेळेस पुनर्विकास प्रकल्पांची आवश्यकता याकडे तुम्ही कसं बघता?
पुनर्विकास प्रकल्प, त्याची कमर्शियल व्हायबिलिटी, ज्याला आपण म्हणतो आर्थिक फिजिबिलिटी, या गोष्टी ज्या आहेत या पॉलिसी लेवलच्या आहेत. परंतु निश्चितपणे एखादा माणूस जर झोपडपट्टीतून चांगल्या एखाद्या घरात राहायला गेला, जिथे त्याला मुबलकपणे पाणी आहे, जिथे त्याला मुबलकपणे प्रकाश आहे, अशा ठिकाणी तो जर राहायला गेला, ऊन जिथे मिळू शकतंय त्याला अशा ठिकाणी तो जर राहायला गेला, स्वच्छ हवा मिळू शकते, तर निश्चितपणे कोणत्याही रुग्णाच्या दृष्टीने हे चांगलंच आहे. आणि याचसाठी पूर्वी अशी एक संकल्पना होती की टी बीची सॅनिटोरियम निरनिराळ्या ठिकाणी, महाबळेश्वर, पाचगणी, तळेगाव अशा ठिकाणी की जिथे हवा कोरडी आहे, हवा शुद्ध आहे, म्हणून लोक पूर्वीच्या काळी टी बी झालेला रुग्ण हा सहा सहा महिने त्या सॅनिटोरियममध्ये जाऊन राहत असे. तिथे काय असायचं की शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि त्याचबरोबर एखादी नर्स असायची की जी रुग्णाला योग्य तऱ्हेने मार्गदर्शन करून औषध पाणी द्यायची आणि मग रुग्ण बरा झाल्यानंतर तो परत येत असे. त्या संकल्पनेपासून आपण आता दूर गेलेलो आहोत, कारण आपल्याकडे पॉवरफुल मेडिसिन्स आहेत. पूर्वी एखादा माणूस स्पुटम पॉझिटिव्ह म्हणजे ज्याच्या थुंकीमध्ये रक्तात टी बीचे जंतू आहेत, तो स्पुटम निगेटिव्ह व्हायला खूप वेळ लागत असे आणि म्हणून सॅनिटोरियममध्ये जाण्याची किंवा सॅनिटोरियममध्ये ठेवण्याची कॉन्सेप्ट होती. आता उलटं झालेलं आहे की आपण एकदा मल्टीड्रग रेजिमेन चालू केले की सर्वसाधारणपणे स्पुटम पॉझिटिव्ह माणूस हा सहा आठवड्यात, पंधरा दिवस ते सहा आठवड्यात तो स्पुटम निगेटिव्ह होतो. त्यामुळे ही संकल्पना आता सॅनिटोरियममध्ये जाऊन राहण्याची किंवा टी बीच्या स्पेशल हॉस्पिटलमध्ये जाऊन राहण्याची कल्पना आता कमी झालेली आहे किंवा ऑलमोस्ट निघून गेलेली आहे. परंतु जर का एखाद्या रुग्णाला स्पेशल औषधं द्यावी लागली, म्हणजे बिडाक्विलिन द्यावं लागलं, एखाद्या रुग्णाला काही ठराविक पद्धतीची इंजेक्शनं द्यायची असतील आणि तो रुग्ण जर मल्टीड्रग रेझिस्टंट टी बी वगैरे असा असेल तर अशा रुग्णांसाठी आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून शिवडी टी बीमध्ये स्पेशल वॉर्ड निर्माण केलेला आहे की जिथे भरपूर उजेड आहे, भरपूर चांगल्या तऱ्हेचं खाणं आहे आणि योग्य तऱ्हेची औषधं तिथे शास्त्रोक्त पद्धतीने दिली जातात.
अशा काही लोकांना, ठराविक सिलेक्टिव्ह लोकांना आम्ही ॲडमिट करतो, परंतु तो नंबर आता फार थोडा राहिलेला आहे, पूर्वीसारखा तो नाही आहे.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. क्षयरोगाबाबतची धारावीतून समोर आलेली आकडेवारी जरी चिंताजनक असली तरी देखील योग्य उपचाराद्वारे आणि मोफत योग्य उपचाराद्वारे क्षयरोगावर मात केली जाऊ शकते, हेच डॉक्टर मोहन जोशी यांच्याशी साधलेल्या संवादातून आपण जाणून घेतलं. यासोबतच Dharavi पुनर्विकास प्रकल्प देखील यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. ते नेमकं कसं, तर क्षयरोगावर मात करण्यासाठी आवश्यक आहेत ते म्हणजे मोकळ्या जागा, स्वच्छ सूर्यप्रकाश आणि मोकळी हवा, जी केवळ निर्माण होणार आहे ती म्हणजे Dharavi पुनर्विकास प्रकल्पातून निर्माण होणाऱ्या गृहनिर्माणामुळे. त्यामुळे Dharavi पुनर्विकास प्रकल्पाचं देखील अशा आजारांवर मात करण्यामध्ये एक महत्त्व नक्कीच आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.